वादळ आजच्या दिवस सुद्धा, आज सुद्धा वाशीमध्येच मुक्कामी आहे. उद्या जर ह्या सरकारनं मराठ्यांच्या हिताचा निर्णय म्हणजे मराठ्याला टिकणारं आरक्षण जर दिलं नाही तर उद्या हे मराठ्यांचं भगवा वादळ आझाद मैदानाच्या दिशेने कूच करणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी काय मराठे आहेत, त्यांच्याकडून त्यांच्या भावना. जय शिवराय.
तर शासनानं जरांगे पाटील प्रचंड महारॅलीमध्ये आहे, हे शासनाला जड जाईल. शासनानं मागण्या मान्य करून लवकरात लवकर त्यांचं उपोषण सोडायला पाहिजे असं आमचं सर्व मावळ्यांचं मत आहे.
एक मराठा,
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती आगे करती है. सगळ्याला सांगा, सगळ्याला सांगा.
अरे कोणतं भडवा म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोणतं म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
मराठा पुरी तिरी अक्का.
सध्याच झालं काय? सध्याला सांगा, सध्याला सांगा, भाकरी बांग्याला सांगा, जिलबीकड खाते, लाडूकड खाते.
ते हसणारा कार्यकर्ता आहे का कोणती? हसून ऍक्टिंग करतात ते. 92 जण लाईव्ह बघतात, हळूहळू वाढत जाईल ते नाही का? हा, सदा वर्षाचं.
जिलबीकड.
तर मित्रांनो, हे होते एपीएमसी मार्केटमधील मराठे, जे मराठे 19 तारखेपासून मराठा क्रांती सूर्य माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत मिळेल ती चटणी भाकर खाऊन मराठा आरक्षणाचा लढा देत आहेत. मित्रांनो, या मराठा आरक्षणाच्या लढ्यात पोहोचवण्यासाठी मी माणदेश न्यूजचा संपादक केशव जाधव 24/7 या आरक्षणाच्या पदयात्रेमध्ये आम्ही असतोय. तर मराठा बांधवांना सुद्धा एक विनंती आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही तुमच्या सर्वांच्या हक्काचं आणि आपल्या मराठा बांधवाचं माणदेश न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व बांधवांनी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही नाही, नक्कीच तुम्ही दाखवू राहिले त्याच्यामुळे आम्ही नक्कीच करू.
म्हणजे
आणि
हा,
तुमचे सर्व पत्रकार बांधवांचे मनपूर्वक आभार.
सर्व
आभार आभार, विशेष करून तुमच्या चॅनलचं पण आभार.
आणि काही पत्रकारांनी आपल्या मराठ्यांच्या बातम्या दाखवल्या नाही, पण आज आपल्यातच पत्रकार बंधू निर्माण झाले. येणाऱ्या काळात शेतकऱ्याच्या समस्या, अनेक समस्या अशा पत्रकारांची देशाला गरज आहे. तरी सर्वांनी यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा अशी मी सर्वांना विनंती करतो.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं,
तिरी तिरी अक्का,
छगन भुजबळ छक्का,
तिरी एक.
आंतरवाली सराटी छगन भुजबळच्या गाण्यात तुला. अरे, आमच्या समाजाचा काय गुन्हा?
धन्यवाद. जय शिवराय.
आमच्या समाजाचा काय?
धन्यवाद.
मित्रांनो, 111 मराठा बांधव लाईव्ह बघतायत. जे लाईव्ह बघतायत त्यांनी आपलं लोकेशन टाका. आताच कुणीतरी कमेंट केली, काय नाव यांचं, गणेश जगताप, एक मराठा लाख मराठा म्हणतायत. एक मराठा लाख मराठा भाऊ.
लाख मराठा दादा.
अजून कोण कोण जर लाईव्ह बघत असेल तर त्यांनी कमेंट करा, तुम्ही आमचा व्हिडिओ कुठनं बघताय. हे जे मराठे आपल्या सर्वांच्या हक्कासाठी लढतायत त्यांचा
जय भवानी.
जय शिवराय. कमेंट यायला चालू झाले, तुम्ही बघू शकत असाल बदामाचे चिन्ह येत आहेत. अजून कोण कोण बांधव आहे? दिनेश परब, दिनेश राव, जय शिवराय. त्याच्यानंतर ते कल्याणवरून बघतायत. त्याच्यानंतर गणेश जगताप म्हणतायत आता माघार नाही. अजून कोणीतरी भगवे फ्लॅग्स मध्ये भगवे झेंडे पाठवलेत. बांधवांनो, कमेंटचा पाऊस पडला पाहिजे आपल्या व्हिडिओवरती, कारण हा व्हिडिओ तुम्हा सर्वांचा आहे. माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा म्हणून आज मी माणदेश न्यूजची मुलूक मैदानी तोप ज्यांना म्हणलं जातं केशव जाधव. मित्रांनो, माझा घसा बसलेला आहे तरी सुद्धा आम्ही माघार घेणार नाही, कारण माझा जरी आवाज बसला असला तरी माझे हे लाखो लाखो नाही करोडो बांधव या चॅनलचा आवाज बनून सर्व महाराष्ट्रभर धुमाकूळ करणार आहेत.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील अंगार है,
बाकी सब भंगार है.
जरांगे पाटील अंगार है.
बाकी सब भंगार है.
427 जण लाईव्ह बघतात मित्रांनो.
वा वा वा.
आव्हान केल्यानंतर लोक कमेंट करायला चालू होतात. आता आपण बोलायला शिकलोय, लढायला शिकलोय. बोला की.
सदावर्तेने मराठ्याला डवचू नाही, डवचण्याचा प्रयत्न करू नये, डवचल्या तर त्याला मागात पडत.
मी सांगतो की गुलाल तयार ठेवा, आपला गावाच्या आत आम्ही गावाकडे विजयाचा गुलाल घेऊन येणार आहे.
विजय आपलाच आहे.
तरी आपण सर्वांनी गावकऱ्यांनी मराठा काय असतो हा आपल्या गावागावात जरांगे पाटलाचा सत्कार डीजे लावून आणि एक सोहळा निर्माण करायचा आहे. तरी मी सर्व जे लाईव्ह पाहत आहे त्यांना विनंती करतो की आपण हा संघर्ष घरूनही आपलं फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व जेवढी वाढवल्या जाईल तेवढी वाढवा, जेणेकरून ह्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आता जाग तर आलेली आहे, पण राहेल साहेल काही मंत्री आहेत इथे तेही जागे होतील.
एक मराठा,
मराठा
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
जसे ओबीसीचे नेते, जे ओबीसीचे आमदार एका जागी येते तसे मराठ्याचे आमदार खासदार एका जागी यावे हे नम्र विनंती.
नाही कुणाच्या बापाचं. जाधव डीजे म्हणून कोणतरी आहे भाऊ, धन्यवाद.
ओके. हा.
पोलिसांचा काय गुन्हा? मराठा आमदाराचा मायचा चिन्हा. पोलिसांचा काय गुन्हा? मराठा आमदाराचा मायचा चिन्हा. पोलिसांचा काय गुन्हा? मराठा आमदाराचा मायचा चिन्हा. पोलिसांचा काय गुन्हा? मराठा आमदाराचा मायचा चिन्हा.
अरे या सध्याला सांगा, वांग्याला सांगा, एक मराठा.
मराठी आले, मराठी आले,
फडणवीसला सांगा,
मराठी आले,
टरबुजाला सांगा,
मराठी आले, तिरक्याला सांगा, मराठी आले, तिरक्याला सांगा, मराठी आले, मराठी आले, आले रे आले, मराठी आले, आले रे आले, मराठी आले.
राणेला सांगा,
दुरी तिरी यक्का. धन्यवाद दादा, तुम्ही लय मोठं काम करू राहिला.
अरे मिरचाच आहे, भाव आहे माझी.